भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
आधुनिक दधीचि लक्ष्मणराव भिडे. लेखिका गौरी सरनाईक. अभिवाचन प्राध्यापक स्नेहा बडकस.
राष्ट्रधर्माच्या कार्यासाठी आयुष्याचे प्रत्येक क्षण अर्पण करणारे तपस्वी म्हणजे माननीय लक्ष्मणराव श्रीकृष्ण भिडे. ते तब्बल 60 वर्षे प्रचारक म्हणून कार्यरत होते. त्यांनी केवळ भारतातच नाही तर जगभरात संघकार्याचा विस्तार केला. निस्वार्थ सेवा, साधेपणा, विचारांची उंची आणि राष्ट्रासाठीचे समर्पण हे त्यांच्या जीवनाचे चार मजबूत व भरभक्कम असे आधारस्तंभ होते. लक्ष्मणराव भिडे यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1918 रोजी अकोला येथे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाला. वाशिम येथे प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी चंद्रपूरच्या ज्युबिली हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. 1939मध्ये BA ही पदवी संपादन केली. या काळातच संघनिष्ठा दृढ झाली आणि 1942मध्ये परमपूज्य गुरुजींच्या आदेशाने त्यांनी आपले संपूर्ण जीवन संघकार्याला समर्पित केले. संघकार्याची सुरुवात काशी हिंदू विद्यापीठात कार्यभार स्वीकारून त्यांनी केली व विद्यार्थ्यांमध्ये संघसंस्कार रुजवले. 1945मध्ये आजमगड जिल्हा प्रचारक म्हणून काम सुरू केले. तेथून पुढे त्यांचा प्रवास देशभरातील कार्यकर्त्यांशी नाळ जोडत राहिला. भिडे यांचे कार्य केवळ भारतापुरते मर्यादित राहिले नाही. 1973 ते 1993 या 20 वर्षात परदेश विभागाचे कार्यप्रमुख म्हणून त्यांनी तब्बल 80 पेक्षा अधिक देशांमध्ये संघ कार्याचा ध्वज फडकावला.
परदेशात राहणाऱ्या भारतीयांना एकत्र आणणे, संस्कार रुजवणे आणि भारतीय संस्कृतीबद्दल अभिमान निर्माण करणे हे त्यांनी आयुष्याचे ध्येय बनवले. अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी संघाशी जोडले व हिंदू समाजात एकात्मतेची भावना जागवली. आदरणीय लक्ष्मणराव यांनी 1987 ते 1992 या कालावधीत पश्चिम क्षेत्र प्रचारक हे दायित्व समर्थपणे सांभाळले व संघ कार्याला बळकटी दिली. 1993मध्ये त्यांनी दीनदयाल संशोधन संस्थेचे अध्यक्षपद स्वीकारले. त्याचबरोबर अखिल भारतीय ग्राहक पंचायत, विश्व आयुर्वेद परिषद अशा संस्थांमध्येही त्यांनी मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक उपक्रमांना दिशा मिळाली. लक्ष्मणराव भिडे यांना आधुनिक दधीची म्हणून गौरवले जाते. पौराणिक काळात दधीची ऋषींनी विश्वकल्याणासाठी आपले शरीर अर्पण केले, त्याचप्रमाणे भिडे यांनी आपले संपूर्ण आयुष्य राष्ट्रासाठी वेचले. त्यांच्या साधी राहणी, काटेकोर कार्यशैली, कार्यकर्त्यांशी आत्मीयतेचा संवाद आणि राष्ट्रसेवेबद्दलची अखंड निष्ठा यामुळे ते सर्वांच्या प्रेरणास्थानी राहिले. जानेवारी 2001 रोजी या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाने देह ठेवला, परंतु त्यांचे जीवनकार्य आणि आदर्श आजही हजारो स्वयंसेवकांसाठी दीपस्तंभ आहेत.
क्षण क्षण तो आयुष्याचा राष्ट्राच्या चरणी अर्पण. क्षण क्षण तो आयुष्याचा राष्ट्राच्या चरणी अर्पण. पाच तपे निस्वार्थ सेवा, उच्च विचारन साधे पण. क्षण क्षण तो आयुष्याचा राष्ट्राच्या चरणी अर्पण. काशी विद्यापीठात केले विद्यार्थ्यांवर सुसंस्कार. काशी विद्यापीठात केले विद्यार्थ्यांवर सुसंस्कार. परदेशातही संचित झाले, परदेशातही संचित झाले भारतीय संस्कृती दर्शन. क्षण क्षण तो आयुष्याचा राष्ट्राच्या चरणी अर्पण. नवकाळातील दधीची ऋषितुल्य पवित्र जीवन. नवकाळातील दधीची ऋषितुल्य पवित्र जीवन विश्वाच्या कल्याणा केले, विश्वाच्या कल्याणा केले, हृदयातून पूर्ण समर्पण, क्षण क्षण तो आयुष्याचा राष्ट्राच्या चरणी अर्पण.
हा लेख, अभिवाचन आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख संघाच्या समर्थकांना, संघ स्वयंसेवकांना आणि समाजातील सज्जन शक्तीपर्यंत आपण अवश्य पोचवावा ही विनम्र विनंती. या यूट्यूब व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियांसाठी भरपूर जागा आहे. आपल्या प्रतिक्रियांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपल्याला हा उपक्रम आवडला असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून माझ्या या उपक्रमाला सदिच्छा द्याव्यात ही विनम्र विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ.